ढोलकी वादक ओंकार भिसे याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाच्या मदतीसाठी कोल्हापुरातील अश्वघोष आर्ट कल्चरल फाउंडेशनतर्फे सांगीतिक मैफिल आयोजित केली होती. या मैफिलीत अनेक गाणी सादर झाली. या कार्यक्रमातून जमा झालेली एक लाख रुपयांची रक्कम भिसे कुटुंबियांना प्रदान करण्यात आली.
सुप्रसिद्ध ढोलकीवादक ओंकार भिसे याचं अकाली निधन झाल्यानं त्याचं कुटुंब उघड्यावर आलं. ओंकार यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुलं आहेत. त्यांच्या मदतीसाठी कोल्हापुरातील कलाकार आणि रसिक पुढं सरसावले. अश्वघोष आर्ट अँड कल्चर फाउंडेशनच्या वतीनं हिंदी मराठी गाण्यांची मैफिल आयोजित केली होती. त्यासाठी प्रसिद्ध गायक संगीतकार डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे उपस्थित होते. भावा बोलना हे गाणं त्यांनी सादर केलं तेव्हा अनेकांना अश्रू आवरले नाहीत. ओंकारसोबत पश्चिम महाराष्ट्रातील अनेक गायकांनी गाणी सादर केली, तर निवेदक प्रवीण बनसोडे यांनी ओंकारचा जीवन प्रवास आणि त्याच्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबावर ओढवलेली परिस्थिती कथन केली. या कार्यक्रमातून जमा झालेली एक लाख रुपयांची रक्कम भिसे कुटुंबियांना देण्यात आली. यावेळी अश्वघोष संस्थेचे अध्यक्ष गायक कबीर नाईक नवरे, प्राध्यापक आनंद भोजने, डॉक्टर प्रवीण कोडोलीकर, डॉक्टर कपिल राजहंस, डॉक्टर जगन कराडे, प्राध्यापक एस एस महाजन, सतीश माळगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.